नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजे गोकुळ दूध उत्पादक संघ हा प्रत्येक वर्षी मार्च एंड झाल्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांना अंतिम दूध फरक आणि बोनस जाहीर करत असते. त्यानुसार 2025 या वर्षी अंतिम दूध फरक, हिरक महोत्सवी दर फरक आणि दूध फरकावरील व्याजासोबत डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्यानुसार दूध उत्पादक शेतकऱ्यांना 136 कोटी 3 लाख रुपयाचे वाटप केले जाणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत 22 कोटी 37 लाख रुपये जास्त आहे. हे सर्व मिळून त्या संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या गाईच्या दुधाला 36 रुपये 84 पैसे एवढा दर होतो, तर म्हशीच्या दुधाचा दर हा 60 रुपये 48 पैसे एवढा होतो. म्हणजे आतापर्यंतच्या भावात इतर संघ 34 रुपये दर देत असले तरी प्रत्यक्षात गोकुळचा 36 रुपये 84 पैसे दर मिळणार आहे. गोकुळ दूध संघ हा दूध उत्पादकांना जास्तीत जास्त दूध परतावा देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. विविध योजना राबवत काटकसरीचा कारभार करून दूध उत्पादकाचे हित जोपासणारी संस्था म्हणजे गोकुळ दूध संघ आहे. दूध उत्पादकांना हिरक महोत्सवी भेट म्हणून 20 पैसे प्रति लिटर जादा तसेच दूध फरकावरील व्याज आणि डिबेंचर्स व्याज आणि लाभांश असे सर्व मिळून 136 कोटी 3 लाख रुपये या दूध उत्पादकांना वाटप करण्यात येणार आहेत. 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये दूध पुरवठा करणाऱ्या गाय दूध उत्पादकास सरासरी प्रति लिटर दर फरकासह 36 रुपये 84 पैसे वर्षभराचा दूध भाव मिळाला आहे, तर म्हशीच्या दुधाला प्रति लिटर फरकासह 60 रुपये 48 पैसे एवढा दर मिळाला आहे. बाकी दूध संघ 28 रुपये देत असताना सुद्धा गोकुळ या संघाचा दर हा 30 रुपये प्रति लिटर होता आणि आता सध्या 33 रुपये प्रति लिटर दर असला तरी प्रत्यक्ष या बोनसमुळे 36 रुपये 84 पैसे प्रति लिटर दर हा शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मिळाला आहे. खरे पाहिले तर दूध संघ कसे असावेत तर गोकुळसारखे असावेत, कारण सदैव शेतकऱ्याचा हिताचा विचार करत असतात. ऊस गोड लागला म्हणजे मुळासहित खातात अशी म्हण आहे, पण हा संघ त्याला छेद देतो. त्याखेरीज हा संघ 2 लाख म्हशीचे वाटप करणार आहे आणि त्या भागातील शेतकऱ्यांना आर्थिक मजबूती देणार आहे. म्हशीचे दूध हे या संघासाठी लोकप्रिय आहे, कारण गाईपेक्षा कोल्हापूर भागात म्हशीच्या दुधाची मागणी जास्त आहे. अशी बोनस देण्याची प्रथा दिवाळीसाठी काही संघ घेतात, पण जवळजवळ प्रति लिटर 3 रुपये 84 पैसे एवढा बोनस कोणीही दिल्याचे ऐकू येत नाही. खरं तर असे दूध संघ पूर्ण राज्यात असायला हवेत, जेणेकरून शेतकऱ्यांची पिळवणूक थोडी कमी होईल आणि त्यांच्या दुधाला चांगला भाव मिळेल. धन्यवाद.